तर इथे मी एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून तीन तास भिजवून घेतली आहे. भरपूर पाणी टाकायचं म्हणजे डाळ चांगली व्यवस्थित भिजली जाते. तर इथे पहा लगेचच तुटली जाते. तर याच्यातलं सर्व पाणी काढून घेतले. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेऊयात. तर अजिबात आपल्याला इथे लगेच पाणी टाकायचं नाही, अगोदर अशीच ही डाळ थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आणि नंतर पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धी डाळ टाकून घेतली. आता याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेत आणि थोडंसं अद्रक तुकडे करून टाकलेले आहेत, म्हणजे इडली स्वादिष्ट बनते. तर जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकूया. तर खूप पातळ आपल्याला मिश्रण करायचं नाही आहे, इडलीच्या पिठासारखं ठेवायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेतले आणि आता मिक्सरवरती परत एकदा हे वाटून घेऊयात. तर दाणेदार याचं टेक्स्चर ठेवायचे. तर हे पहा खूप पातळ केलेलं नाही आहे, अशा पद्धतीने आपण वाटून घेतले. तर हे मी काढून घेते आणि राहिलेले सुद्धा परत आपण ही डाळ याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर आता परत एकदा आपण राहिलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आणि याच्यामध्ये आपण दही टाकणार आहोत. तर इथे मी डाळ टाकून घेतली आहे, अर्धा पेला दही टाकून घेते. तर एक वाटी डाळीसाठी इथे मी अर्धा पेला दही वापरलेला आहे. तुमच्याकडे ताक असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घेतले तरीसुद्धा एवढी डाळ शिल्लक आहे, ही सुद्धा मी नंतर वाटून घेणार आहे. आता दोन तीन चमचे पाणी टाकूया आणि मिक्सरवरती परत एकदा ही डाळ वाटून घेऊयात. तर हे पहा अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून घेतली आहे. तर तुम्हाला याची थिकनेस समजत असेल, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. तर सर्व डाळ मी इथे वाटून घेतली आहे. तर हे असं आपण मिक्स करून घेऊयात. तर चांगलं हे एकजीव केले, कारण आपण थोडं थोडं करून वाटण करून घेतलेलं. तर आता सर्व मिक्स केले. तर याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकण्या अगोदर आपण इडली पात्रामध्ये दीड तांब्या पाणी टाकून पाणी स्टीम करण्यासाठी ठेवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. तर इनो टाकण्याच्या अगोदर पाणी गरम करायला ठेवायचं आणि इडली पात्राला सुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे पुढची प्रोसेस आपल्याला पटकन करता येतो. इनो टाकल्यावरती खूप घाई गडबड होते, त्यामुळे अगोदरच आपण तेल लावून ठेवायचे इडलीच्या साच्याला. आता आपण या मिश्रणामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला ही इडली आणखीन हेल्दी बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च किंवा तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात, म्हणजे भरपूर आणखीन हेल्दी अशी इडली बनेल. तर आता हे फक्त मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये इनोचं अख्खं एक पॅकेट मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व पटकन आपण मिक्स करून घ्यायचे, इनो पटकन ॲक्टिवेट होतो. तर आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊयात. तर इनो जेवढ्या पटकन ॲक्टिवेट होतो तेवढ्याच पटकन डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यामुळं इडलीच्या पात्रांना जर अगोदरच तेल लावून ठेवलं तर परत आपली घाई गडबड होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून स्टीम करायला ठेवता येतं. तोपर्यंत आपण पाणीसुद्धा तिकडे स्टीम करून घेतले. तर आता आपण याच्यात हे मिश्रण भरून घेऊयात.
तर खूप गच्च असं भरायचं नाही, थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे इडली चांगली फुगून वरती येते. तर तुम्ही या मिश्रणापासून ढोकळासुद्धा बनवू शकतात. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्व मिश्रण आपण इडलीच्या साच्यामध्ये भरून घेतले. इकडे पाणीसुद्धा चांगलं गरम झाले. तर इडली स्टीम करायला ठेवण्या अगोदर पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं किंवा उकळी आली असेल तरीसुद्धा चालेल, तेवढ्याच लवकर आपली इडली शिजली जाते. तर पाणी चांगलं कडकडीत गरम झाले, चांगली वाफ येते. आता आपण इडली स्टीम करून घेऊयात. तर ही इडली पटकन स्टीम होते, दहा मिनिटांमध्येच लगेच शिजली जाते. तुम्ही एकदा चेक करा दहा मिनिटानंतर, तुम्हाला जर वाटलं ओलसर आहे तर आणखीन पाच मिनिट तुम्ही शिजवून घेऊ शकतात. तर आता झाकण ठेवून घेतले मीडियम गॅसवरती पंधरा मिनिट किंवा दहा मिनिट ही इडली आपण स्टीम करून घेऊयात. तर इथे बरोबर पंधरा मिनिट झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि मस्त अशी ही इडली फुगलेली आहे. तर आपण हात लावून चेक करूया. तर हे पहा, अजिबात ओलसर चिकट झालेले नाही आहे, मस्त फुगून वरती आली आहे. तर एकदम परफेक्ट अशी ही इडली झालेली आहे. तर पंधरा मिनिटात शिजली आहे. तुम्हाला मी चाकूनेसुद्धा दाखवते. तर एकदम चाकू क्लीन निघाला आहे. इडली व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. आता हे इडलीचे पात्र आपण बाहेर काढून घेऊयात. आता आपण ही इडली थंड करून घेऊयात. तर इडली थंड झाली आहे. तर चमच्याने आपण इडली काढून घेऊयात. तर चमच्याची जी पाठची साईड असते टोकदार, त्याने ही इडली पटकन निघली जाते किंवा तुम्ही चाकूने सुद्धा काढू शकतात. तर आता आपण हे कडेने असं गोल फिरवून घ्यायचं, याच्या कडा मोकळ्या करून घ्यायची, म्हणजे इडली व्यवस्थित निघली जाते. तर अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार कापसासारखी ही इडली झालेली आहे आणि जाळीसुद्धा खूप भन्नाट पडली आहे, एकदम स्पॉन्जी बनली आहे. तर बाकीच्यासुद्धा आपण इडल्या काढून घेऊयात. तर इडली बनवताना याची थिकनेस व्यवस्थित ठेवायची आणि शिजवताना पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं आणि जेव्हा आपण स्टीम करणार त्यावेळेस दहा मिनिट अजिबात उघडून पाहायचं नाही. दहा किंवा पंधरा मिनिटांनीच इडली पाहायची की स्टीम झाले की नाही ते. तर इथे पाहू शकतात अतिशय कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनलेली आहे. हे पहा, खूपच मऊ झाले. तर तुम्हाला घाई गडबड असेल तर गरम पाण्यामध्ये तुम्ही एक तास डाळ भिजवली तरीसुद्धा चालू शकेल किंवा रात्रीच भिजवली तरी अतिउत्तम. म्हणजे सकाळी तुम्ही मुलांना टिफिनसाठी ही झटपट इडली देऊ शकतात. याच्यासोबत चटणी वगैरे काही देण्याची गरजसुद्धा नाही, कारण आपण याच्यामध्ये मिरची अद्रक टाकले, त्यामुळे अतिशय स्वादिष्ट चविष्ट अशा या इडल्या लागतात किंवा सॉससोबत दिले तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्हाला वेळ असेल तर आपण जी रेग्युलर चटणी बनवतो हिरवी नारळाची, ती बनवून दिली तरीसुद्धा चालेल. तर बाकीचेसुद्धा सर्व इडल्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात अतिशय क्लीन असे इडली पात्र आहेत, अजिबात इडल्या चिकटलेल्या नाही आहेत. तर सर्व इडल्या मी ते काढून घेतलेत.
तर अशा पद्धतीने आपण इथे इडल्या बनवून घेतले, दिसत आहेत ना एकदम भन्नाट. तर कशा वाटल्या तुम्हाला या मुगडाळीच्या इडल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय. चला तर बनवूया झटपट होणारा नाश्ता, तो म्हणजे बन डोसा. बऱ्याच वेळेस आपण इडली बनवतो साधी किंवा फोडणीची इडली किंवा डोसे बनवतो. बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थ आपण नाश्त्यासाठी बनवत असतो. तर आज आपण बन डोसा बनवणार आहोत. अतिशय वेगळी रेसिपी आहे. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो, कारण आपण इथे छोटे छोटे हा बन डोसा बनवणार आहोत किंवा तुम्ही याला इडलीसुद्धा बोलू शकतात, कारण आपण हे खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करू. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बन डोसा बनवणार आहोत रव्यापासून. एकदम झटपट नाश्ता आहे किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर चला रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर अप्रतिम एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनतो. नाश्ता बनवून घेऊया. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण हा मिक्सरमध्ये नंतर फिरवून घेणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. तर खूप आंबट दही असेल तर एखाद चमचा कमी दही वापरा. आता आपण हे सर्व दही याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व मिक्स करून मुरण्यासाठी ठेवायचे. तर याच्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेते आणि हे ना आता आपण मिक्स करून घेऊयात. तर रवा चांगला फुलला की आपला बन डोसा चांगला होणार आहे. तर हे पहा, मी सर्व इथे चांगलं हे मॅश करून घेतले, व्यवस्थित मिक्स केले. आता याच्यावर झाकण ठेवूयात. पाच ते दहा मिनिट असंच आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. वेळ असेल तर दहा मिनिट राहू देत किंवा पाच मिनिट ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इडली डोशासोबत जी हिरवी चटणी खाल्ली जाते ती बनवते. तर याची डिटेलमध्ये रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये आहे. काल आपण तांदळाच्या पिठापासून फक्त अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे किंवा तुम्ही घावण बोलवू शकतात ती रेसिपी शेअर केली, त्यासोबत ही चटणी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर इथे मी काय केले, मूठभर कोथिंबीर, दोन तीन लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरवरती बारीक करून घेतली आहे. आता याला मी तडका देऊन घेतले. तर थोडंसं मीठ टाकून घेतले आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली. तर झटपट हा तडका देऊन घेतला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तांदळाच्या पिठाचे आपण डोसे बनवले त्यामध्ये आहे. तोपर्यंत आपल्या इथे रवा चांगला मुरलेला आहे, चांगला फुलून आला आहे, तुम्ही पाहू शकतात. पाणी सर्व रव्याने शोषून घेतले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भिजवून घेतलेला रवा आपण अर्धा टाकून घेतला आहे आणि पाणी न टाकता आपण हा एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण रव्याने पाणी भरपूर असं शोषून घेतले, त्यामुळे आता पाण्याची गरज नाही. खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही. तर राहिलेलं सर्व मिश्रण इथे मी मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचे. तर आता आपण एक फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक पळी छोटी तेल टाकून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला छोटा एक कांदा आणि एक गाजर बारीक कापून घेतले. तर या दोन भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, तुमच्या मुलांना ज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. मुलं भाज्या खायचं म्हटलं की नको म्हणतात, त्यामुळे तुम्ही असे पदार्थ वेगवेगळे त्यांना देऊ शकतात बनवून आणि भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा इथे वापरू शकतात. तर बीन्स, गाजर, बीट अशा वेगवेगळ्या तुम्ही इथे भाज्या टाकू शकता. शिमला मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर सर्व हे आपण आता परतवून घेऊयात. तर जास्त वेळ परतायचं नाही, एक दोन मिनिटभर या हलक्याशा भाज्या आपण परतवून घेणार आहोत तेलामध्ये. तर गाजर आणि कांदा एक दोन मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जास्त भाज्या शिजवण्याची गरज नाही, कारण आपण हा नाश्ता स्टीम करणार आहोत, त्यामुळे तो आणखीन वाफवला जाणार आहे. तर फक्त दोन मिनिटांमध्ये या भाज्या चांगल्या सॉफ्ट झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या भाज्या आपण रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर सर्व इथे मी या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मी इथे भाजीमध्ये अजिबात मीठ टाकलेलं नाही आहे. सर्व साहित्य जेव्हा आपण एकत्र करणार त्यावेळेसच मी इथे मीठ टाकणार आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता सर्व जिन्नस पाहून आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेते. तुम्ही खायचा सोडा टाकून घेतला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आता आपण बन डोसा बनवायला घेऊया. तर इथे मी एक छोटा टोप ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर अगदी थोडंसं अर्धा चमचा छोटा पोहे खायचा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा तेल टाकायचं आणि अर्धा पेला मिश्रण टाकायचे किंवा एक पळी मिश्रण टाकायचं, झाकण ठेवायचं. एक दोन मिनिटभर कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा. वरची साईड चांगली सुकली की याला तेल लावून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून हे ना भाजून घ्यायचे. तर ते पाहू शकतात चांगली वरची साईड सुकली. आता आपण पलटी करून घेऊयात. तर मस्त हा बन डोसा फुगलेला आहे आणि छान याला ब्राऊन असा कलर आलाय. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेतली आहे. दुसऱ्या वेळेस झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तरी ते मस्त दोन्ही साईडने आपण हा बन डोसा शेकून घेतला आहे. तर छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. तर दुसरासुद्धा आपण बनवून घेऊयात. तर अर्धा चमचा तेल टाकून घेऊया, साईडने सुद्धा टाकायचं म्हणजे चिटकत नाही बन डोसा. आणि जेवढं आपण पहिल्या डोशाच्या वेळेस पीठ टाकलं तेवढंच हे मिश्रण टाकून घ्यायचे, म्हणजे एकसारखे हे बन डोसे बनले जातात.
तुम्ही पॅनमध्ये, कढईमध्ये छोट्या किंवा तडका पॅनमध्ये बनवू शकता किंवा असा छोटा मोठा एखादा टोप असेल ना मीडियम साईजचा, त्यामध्ये सुद्धा केले तरी चालेल. तर एक साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की वरून तेल लावायचं आणि पलटी करायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं. तर आता पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया चांगला बन डोसा. तर मी झाकण ठेवून घेतले. तर आता आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत अलटीपलटी करून हा बन डोसा भाजून घेतलाय, काढून घेऊयात. छान हा खरपूस असा भाजला जातो आणि थोडंसं तेल लागतं, जास्त तेल लागत नाही, त्यामुळे थोडंसंच तेल वापरायचं. हे पहा मस्त याला रंग आलाय आणि छान फुगला गेलाय. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण राहिलेले असेच बनवून घेऊयात. तर लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो. तर हे पहा दोन डोसे जेव्हा बनवले, दोन बन डोसा, त्यावेळेस त्याला जास्तच ब्राऊन कलर आलता. तर एक दोन बनवले की आपल्याला एक अंदाज येतो की किती वेळ हे भाजून घ्यायचे. तर इथे पहा तिसऱ्या वेळेस जेव्हा केलं त्यावेळेस मस्त असं याला सोनेरी रंग आलाय आणि दोन्ही साईडने सेम कलर आलाय. तर एक अंदाजाने आपण अलटीपलटी करून एक एक मिनिट दोन मिनिट असं हे भाजून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी बन डोसे सेम असेच बनवलेत आणि बाकीच्या डोशांना सेम बन डोशांना कलर एकसारखा आलाय, त्यासोबत हिरवी चटणी बनवली आहे. तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा तुम्ही जर केव्हा बनवली नसेल तर. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि कालसुद्धा आपण खूप मस्त असा नाश्त्याचा पदार्थ शेअर केलेला आहे, तांदळाच्या पिठापासून बनवले, काही त्यालासुद्धा साहित्य लागत नाही. तर नक्की तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन
तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट. आज आपण बनवणार आहोत सुपर टेस्टी यम्मी अशी ही पराठे. तर बनवायला खूप साधी सोपी ही रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी बनते. तर हे आहेत सोयाबीनचे पराठे, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण गरम एकदम कडक पाणी करून घेतले आणि एक वाटी सोयाबीन घेतले. तर हे सोयाबीन मी लहान घेतलेले आहेत, याच्यामध्ये मोठे सोयाबीनसुद्धा मिळतात, तुम्ही कोणतेही वापरू शकतात. आता आपल्याला हे सोयाबीन दहा ते पंधरा मिनिटासाठी अशीच कडक पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात पराठ्यासाठी. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा पिठाचा गोळा मळून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला पराठ्यासाठी मळायचे, खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. तर लागेल तसं पाणी टाकून घ्यायचे आणि हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने हे पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून मीडियम असं मळून घेतले. थोड्या वेळासाठी आपण हे मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर वरून थोडंसं तेल लावूयात आणि हे पीठ आणखीन थोडं मऊ करून घेऊयात आणि मुरायला ठेवूयात, म्हणजे हे आणखीन चांगलं मुरलं जाईल आणि मऊ असं पीठ तयार होईल. तर पराठ्यासाठी स्टफिंगची तयारी करायची आहे, तोपर्यंत पीठ चांगलं मुरलं जाईल. तर याच्यावर झाकण ठेवूयात आणि आपण आता हे बाजूला ठेवून देऊयात. तर इथे सोयाबीन चांगलं भिजून झालेत. आता याच्यामधलं शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी काढून घ्यायचे. तर एकदा साधं पाणी याच्यावरती टाकून घ्यायचे आणि नंतर हे सोयाबीन पिळून घ्यायचे. तर हे पहा, जेवढं शक्य होईल तेवढं सर्व पाणी काढून घ्यायचे. तर सर्व सोयाबीनच्या वड्या इथे मी पिळून घेतलेल्या आहेत. एकदम सुके कोरडे असे सोयाबीन करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरचं भांडं घेऊयात आणि याच्यामध्ये हे सोयाबीन टाकून घेऊयात. तर सोयाबीनमधलं सर्व पाणी आपल्याला चांगले काढून घ्यायचे. जर याच्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर आपलं स्टफिंग आहे ते ओलसर बनेल, त्यामुळे सर्व पाणी चांगलं दाबून पिळून काढायचं आहे. तर आता आपण इथे सोयाबीन मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत. यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत आणि एक छोटा तुकडा अद्रकचा टाकते. तर तुमच्या मुलांना तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. अद्रक आणि मिरची टाकल्यामुळे सोयाबीनचे पराठ्यांना खूप छान टेस्ट येते आणि एकदम टेस्टी असे पराठे बनतात. आता हे बारीक करताना मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर खूप बारीक असं करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर इथे तुम्हाला दिसत असेल असं हे बारीक केले तर एकदम मिक्सरचं बटन जर चालू केलं तर हे खूप बारीक होईल. तर असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर राहिलेले सुद्धा सोयाबीन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेत आणि जाडसर असं बारीक करून घेतले. तर सर्व इथे सोयाबीन आपण बारीक करून घेतले. आता आपण याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी एक मीडियम आकाराचा बटाटा टाकून घेणार आहोत. तर हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा फक्त तुम्ही सोयाबीनचं सुद्धा असेच पराठे बनवू शकतात. तर आता हे सर्व मिक्स करून घेतले. तर इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा शिजवून त्याचं साल काढून घेतले, ते टाकून घेऊयात आणि तो आता बारीक किसणीने किसून घेऊयात. किंवा तुम्ही हाताने बटाटा मॅश करून टाकला तरीसुद्धा चालेल, पण त्याचे खूप मोठे तुकडे राहू देऊ नका, चांगले मॅश करून घ्या. तर सर्व बटाटा इथे मी किसून घेतले. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर इथे पाव चमचा मी धना पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकूयात, पाव चमचा म्हणजे छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, छोटा एक चमचा पावभाजी मसाला टाकूया आणि छोटासा एक चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याने मी इथे सर्व मसाले टाकून घेतलेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकूयात आणि आता हे मिक्स करूया. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
आणि आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर मसाले तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही टाकू शकतात, असं नाही की हे सर्व मसाले हवेत. जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते टाकून घ्या आणि चांगलं हे एकजीव करा. आता आपलं इथे स्टफिंग रेडी आहे. पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आपण हे परत एकदा थोडं मऊ करून घेतले. मीडियम आकाराचा पिठाचा गोळा घेऊयात आणि याला गोल करून घेऊयात. तर आपण नेहमी चपाती लाटतो सेम तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचे. तर मी कोरडं पीठ थोडं लावून घेतले आणि चपातीच्या आकारामध्ये याला आपण लाटून घेऊयात. तर तुम्हाला गोल, त्रिकोणी किंवा चौकोनी जसे पराठे आवडतात त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हे पराठे करून घेणार आहे. तर आपण आता इथे चपाती एक लाटून घेऊयात. तर खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशी चपाती लाटून घेतली आहे. आता याच्यावरती आपण स्टफिंग ठेवून घेऊयात. तर आपण इथे चौकोनी पराठा बनवतोय, त्यामुळे इथे मी चौकोनी आकारामध्ये हे स्टफिंग ठेवून घेतले. तर आता हे स्टफिंग थोडंसं पसरवून घेऊयात आणि आता हा पराठा आपण दुमडून घेऊयात. तर एक साईडने अशी याची बाजू दुमडून घ्यायची आणि त्यावरती दुसरी बाजू साईडने दुमडून घ्यायची आणि नंतर दोन्ही साईडच्या वरची आणि बाजूची असे हे दोन्ही साईड दुमडून घ्यायचे त्याच्यावरती, म्हणजे व्यवस्थित चौकोनी आकार तयार होतो. तर हे पहा, ज्यांना कोणाला पराठे येत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, म्हणजे ते व्यवस्थित बनले जातात. जर स्टफिंग तुम्हाला भरता येत नसतील, पराठे बनवायला जमत नसेल तर या पद्धतीने नक्की करू शकतात. तर थोडंसं आपण हे सारण पसरवून घेतले हाताने आणि आता अलगद हाताने हा पराठा आपण लाटून घेऊयात. तर सर्व बाजूंनी एकसारखा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपण हा पराठा लाटून घेतला आहे, आता भाजून घेऊयात. तर तवा चांगला गरम झाला की थोडंसं आपण इथे तूप लावून घेऊयात आणि हा पराठा तव्यामध्ये टाकून घेऊयात. तर पराठा टाकला की थोडंसं याला सरकवून घ्यायचं, म्हणजे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तो तव्याला चिकटला जात नाही आणि व्यवस्थित शेकलासुद्धा जातो. तर एक साईड थोड्या वेळ भाजली की मग पलटी करून घ्यायचा ह्या पराठा आणि मीडियम गॅसवरती हा पराठा भाजून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तो भाजला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. आता आपण याच्यावरती तूप लावून घेऊयात. तर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा लावू शकतात. तर तुम्ही पाहू शकतात पराठा कसा मस्त असा फुगलेला आहे. तर दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस होईपर्यंत हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. पराठे फुगले की छान मऊ असे खरपूस पराठे तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात, एकदम टेस्टी बनतात.
तर दोन्ही साईडनी छान हे खरपूस पराठे आपण भाजून घेतलेत. कलरही खूप सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडनी हे पराठे भाजून घेतलेत. काढून घेऊयात हा पराठा आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर मस्त मऊ लुसलुशीत असा हा पहिला पराठा तयार झालेला आहे. तर इथे आता आपण दुसरासुद्धा पराठा सेम अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर इथे मी दुसरीसुद्धा चपाती सेम अशीच लाटून घेतली आहे आणि यामध्ये स्टफिंग भरून हा पराठासुद्धा आपण बंद करून घेऊयात आणि चौकोनी आकारामध्ये लाटून घेऊयात. तर पराठे लाटताना खूप पातळ लाटायचे नाही, मीडियम पराठे लाटायचे. पराठे खूप पातळ नसतात, मीडियम आकारामध्ये हे पराठे आपण लाटून घेऊयात. तुम्हाला जर गोल पराठे बनवायचे असतील तर आपण जसे पुरणपोळी बनवतो सेम तसेच पद्धतीने तुम्ही हे पराठेसुद्धा बनवू शकतात. तर आता हा पराठा मी स्टफिंग करून घेतला आहे. थोडंसं याला पीठ लावूयात आणि हा पराठा आपण लाटून घेऊयात. तर याच्या सर्व बाजू आपण चांगल्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण हा पराठासुद्धा भाजून घेऊयात. तर पराठे जेवढे खरपूस चांगले भाजले जातील तेवढेच टेस्टी बनतात आणि खायला स्वादिष्ट लागतात. तुम्हाला जर हे पराठे टिफिनसाठी द्यायचे असतील तर तुम्ही रात्रीसुद्धा याची स्टफिंग बनवून ठेवू शकतात आणि सकाळी टिफिनमध्ये हे पराठे देऊ शकतात किंवा गरमागरम हे पराठे नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. आता हा पराठासुद्धा आपण दोन्ही साईडनी चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर मुलांना वेगवेगळा नाश्ता दिला की ते अगदी पोट भरून खातात. रोज रोज तोच तोच नाश्ता सारखा दिला तर त्यांची इच्छा होत नाही खायचं आणि त्यांना वेगळं काहीतरी सारखं खायला हवं असतं. तर ते बाहेरचं आणून देण्यापेक्षा घरच्या घरी असे वेगवेगळे पदार्थ केले तर मुले आवडीने खातात. तर हा सुद्धा पराठा मस्त गुबगुबीत झालेला आहे आणि छान फुगलेला आहे. तर हा सुद्धा पराठा आपला चांगला भाजून झाला आहे. जेवढे पराठे छान फुगले जातील तेवढेच मऊ लुसलुशीत असे पराठे तयार होतात. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व पराठे आपण बनवून घेऊयात. तर हा पराठा आता आपण काढून घेऊयात. तर मस्त याला सुद्धा खरपूस असा रंग आलेला आहे. बघता क्षणी हे गरमागरम पराठे कोणालाही खावेसे वाटतील. तर हा पराठासुद्धा मी काढून घेते. हे पहा किती छान याला लालसर असा रंग आला आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व पराठे राहिलेले मी असेच करून घेते. तर इथे मी एक गोल पराठा बनवून घेतला आहे. आता हा सुद्धा चांगला भाजून घेते. तर असे खमंग स्वादिष्ट काहीतरी वेगवेगळे नाश्ते केले की मुलांना जास्तच भूक लागते. तर हा सुद्धा आपला पराठा भाजून झाला आहे. तर सर्व पराठे बनवून तयार आहेत.
तर हे पहा, दिसत आहेत ना एकदम भन्नाट. तर गरमागरम हे पराठे दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा मस्त चहासोबत एन्जॉय करू शकतात. तर थंडीमध्ये हे पराठे खूप छान लागतात. वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आपण बनवू शकतो. तर माझ्या मुलांना समजलं नाही हे बटाट्याचे आहेत की सोयाबीनचे आहेत. तर वेगवेगळे असे काहीतरी पदार्थ केले की मुलंसुद्धा आवडीने खातात. तर अशा पद्धतीने आपण सोयाबीनचे पराठे आज पाहिलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.